सोलापूरची आणि कोल्हापूरची फेमस मिरची भजी आज आपण करणार आहोत. अगदी गाड्यावर मिळते तशीच परफेक्टही मिरची भजी करून दाखवलेली आहे. मस्त बघा टमटमीत फुगलेली आहे. चला मग तोंडाला तर पाणी सुटलं असेल, थोडाही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी बघा पोपटी रंगाच्या अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता तळण्यासाठी आपण वेगळ्या घेतल्या आहेत आणि ह्या मिरची भजी बनवण्यासाठी वेगळ्या घेतल्या आहेत. आता ह्या कमी तिखट असतात बरं का, परंतु आता बघा किती लांब लांब आहेत त्या. तर अशा प्रकारे आपण त्याचे तुकडे करून घेणार आहोत. जर मध्यम साईजचे असेल तर 2 तुकडे करा आणि ह्या अति मोठ्या असतील तर 3 तुकडे करा. तर अशा प्रकारे आपण बघा मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहे आणि अगदीच लहान असेल तर फक्त पुढचं टोक एक काढायचं. आता बॅटर बनवण्यासाठी इथे मी एक छोटं पातेलं घेतलेलं आहे आणि गच्च दाबून असं एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ नेहमीच चाळून घ्यायचं, त्यामुळे काय होतं छान असं मोकळं मोकळं बेसन पीठ होतं. आणि एक चमचा ओवा छान असा हातावर रगडून टाकायचा आहे, त्यामुळे खूप छान स्वाद येतो भजीला. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपण हे बॅटर तयार करून घेणार आहोत. कधी पण भजीचं जेव्हा आपण बॅटर तयार करत असतो ना, तेव्हा एकाच पोझिशनमध्ये पीठ आपण फेटून घ्यायचं आहे. कसं पण अधूनमधून असं फेटायचं नाही, तर एका पोझिशनमध्ये व्यवस्थित फेटल्यामुळे काय होतं, भजीमध्ये जी जाळी धरली जाते ना, जी अशी छान फुगलेली भजी तयार होते, तर त्यासाठीही अशाच पद्धतीने एकाच पोझिशनमध्ये छान असं पीठ फेटून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर बिना सोड्याची भजी करायची असतील ना, जर तुम्हाला सोडा अजिबात घालायचा नसेल तर असं बघा 5 ते 6 मिनटं छान फेटून घ्यायचं. तुम्ही पाहू शकाल मस्त पीठ असं छान फुगलेलं आहे, परंतु मी काही जास्त फेटलं नाही, त्यामुळे मी थोडासा सोडा वापरते. थोडासा चिमूटभर सोडा टाकला आहे आणि तो ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी त्याच्यावर घातलेलं आहे. आता पुन्हा हे छान पीठ आपण फेटून घेणार आहोत. जर सोडा टाकायचा नसेल तर 5 ते 6 मिनिट एकाच पोझिशनमध्ये छान पीठ फेटून घ्या. अजिबात सोड्याची गरज लागणार नाही, तर मस्त टम्म फुगलेले भजी तयार होतील. याआधीही मी रेसिपी अपलोड केलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. तर अशा प्रकारे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण मिरच्या टाकणार आहोत. आता मिरच्याला कोटिंग कसं करायचं बघा, हे अशा प्रकारे मिरची छान असं मिरचीच्या बाजूने पिठाचं कोटिंग करून घ्यायचं. तेल छान असं तापलेलं आहे, गरम गरम तेल, कडकडीत जास्त करायचं नाही, पण मीडियम असं तेल छान गरम करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे छान मिरची फिरवून फिरवून घ्यायची पिठामध्ये, म्हणजे त्याला छान असं गोल आकारात कोटिंग येतं आणि मिरची भजी देखील छान अशी फुगली जाते. आता तेलामध्ये आपण जेवढे बसतील तेवढे भजी टाकून घ्यायचे आहे, जास्तही गर्दी करायची नाही, कारण ही मिरची भजी असल्यामुळे थोडीशी लांब लांब अशी असते, त्यामुळे व्यवस्थित तळली गेली पाहिजे. तर त्या हिशोबाने थोडे थोडे भजी आपण काढून घेणार आहोत.
भजी तळताना नेहमी गॅस स्लो किंवा मीडियम फ्लेमवर ठेवायचा आणि जेव्हा आपण भजी काढणार आहोत तेव्हा मोठा गॅस करून भजी काढायचे. त्याचं कारण असं का भजीमध्ये तेल राहतं, तर जर आपण भजी जेव्हा तळून झालेले असतात काढणार असतो ना तेव्हा एक थोडेसे कच्चे असताना मोठा गॅस करायचा आणि मस्त भजी आपले तळून काढून घ्यायचे. तर त्यामुळे काय होतं, भजीमध्ये अजिबात तेल राहत नाही आणि छान असे कमी तेलकट भजी तयार होतात. आता जेव्हा भजी तळत आलेले असतात ना तेव्हा आपण हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि मस्त त्या भजीमध्ये तळून घ्यायचं. यामुळे काय होतं, भजीला छान असा मिरचीचा तिखटपणा येतो. आता मिरच्या छान तळून झालेल्या आहेत, मिरच्या आपण काढून घेतलेल्या आहेत. आता भजी देखील आपण व्यवस्थित तेल नितळून काढून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे बघा गॅस मी मोठा केला आणि आता भजी काढून घेते. तर आता अजिबात भजीमध्ये तेल राहत नाही, छान असे कमी तेलकट भजी आपले तयार होतात. तर अशा प्रकारे मस्त मिरची भजी आपली तयार झाली आहे. रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्ही केलेली रेसिपी कशी झाली आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर असाच चॅनलला सपोर्ट करत जावा. आपल्या चॅनलवर रोज एक व्हिडिओ पडत असतो, तर रोज चॅनलला भेट देत जावा. Thank you.